Shreeswamiraj Maulee, Shreeswamiraj Maulee.
आपण आपल्या या चॅनलवरती आतापर्यंत वेगवेगळे आपले सण म्हणा किंवा विशेष दिवस म्हणा, त्यावेळेला महाराजांच्या सानिध्यात नेमकं काय घडलं ते आपण सांगितलेलं आहे. श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात दिवाळी, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यामध्ये दत्त जयंती, मला असं वाटतं स्वामी समर्थ सानिध्यामध्ये आपण दसरा पण केलेला आहे, नसेल केला तर आपण करूया. तसं आज गुरुप्रतिपदा आणि गुरुप्रतिपदेला स्वामी महाराजांच्या सानिध्यामध्ये घडलेल्या काही घटना ज्या आहेत त्याचा आज आपण स्मरण करणार आहोत.
Shreeswamiraj Maulee.
नमस्कार भक्तमंडळी, मी मिलिंद पिळगावकर श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतोय. भक्तमंडळी, आज गुरुप्रतिपदा म्हणजे आजच्या दिवशी गाणगापूरला नरसिंह सरस्वती शैलगमनाला गेले. भक्तमंडळी, काही लोकांनी त्यांना कर्दळी वनाच्या दिशेला सुद्धा जाताना बघितलं आणि नंतर मग काही वर्षांनी साडेतीनशे वर्षाच्या नंतर स्वामी महाराज Akkalkot आत जेव्हा आले आणि येता जाता त्या गाणगापूरच्या वारकऱ्यांना स्वामी महाराजांमध्ये दत्तप्रभू दिसू लागले, तेव्हा स्वामी महाराज हेच नरसिंह सरस्वती आहेत असं काही लोकांनी कयास केला. अहो कयास काय, काही लोकांनी तर अगदी छाती ठोकून सांगितलं की स्वामी महाराज हे प्रत्यक्ष दत्तप्रभू आहेत. आणि नरसिंह सरस्वती कर्दळी वनात गेले, तिथे साडेतीनशे वर्ष तपस्याला बसले आणि लाकूड तोडाचा निमित्त होऊन त्यांची समाधी भंगली आणि मग ते Akkalkot आत आले. या सगळ्या आख्यायिकावरती काही लोकांची वेगवेगळी म्हणणी पण आहेत, पण आपल्याला त्याच्यामध्ये जायचं नाहीये. फक्त तुम्हाला नरसिंह सरस्वतीच्या बद्दल सांगायचं होतं म्हणूनच एवढं बोललो. भक्तमंडळी, Akkalkot चे संस्थानिक भोसले, त्यातले मालोजीराजे भोसले दुसरे ज्याला Akkalkot मध्ये ज्याला गादीवर बसले होते आणि बसताच काही दिवसातच स्वामी महाराजांचं Akkalkot आत आगमन झालं. अगदी सुरुवातीला ज्यावेळेला अगदी स्वामी महाराज Akkalkot आत आले काय आणि दुसऱ्या का तिसऱ्याच दिवशी मालोजी राजांना स्वामी महाराजांचं दर्शन घडलं. तो एपिसोड सुद्धा आपण Akkalkot च्या राजवाड्यातल्या गणपती मंदिराबाबत आपण केलेला आहे, जिथे मालोजी राजांची आणि स्वामी महाराजांची पहिली भेट घडली. हे भोसले घराणे दर गुरुप्रतिपदेला तीन दिवस गाणगापूरला जात असत आणि दत्ते आणि दत्तप्रभूंची अगदी यथासांग पूजा अर्चा करून ते Akkalkot ला येत असत. भक्तमंडळी, स्वामी महाराज Akkalkot आत आले अठराशे छप्पन सालातल्या ललिता पंचमीला आणि अठराशे सत्तावन्न सालातल्या गुरुप्रतिपदेची ही गोष्ट आहे.
त्या दिवशी जी नेहमीप्रमाणे आपल्या वडिलोपार्जित जी काय प्रथा होती त्यांची, त्यानुसार मालोजीराजे सहकुटुंब गाणगापूरला गेले. गाणगापूरला त्यांनी यथासांग पूजा केली. तीन दिवस तिथे राहण्याचा जो बेत होता त्याप्रमाणे तीन दिवस ते तिथे राहिले. पण तिसऱ्या दिवशी त्यांना एक दृष्टांत झाला. तिसऱ्या दिवशी त्यांना प्रत्यक्ष दत्तप्रभूंचा दृष्टांत झाला आणि त्या स्वप्नामध्ये दत्तप्रभूंनी प्रत्यक्ष येऊन मालोजी राजांना सांगितलं, अरे वेड्या, तुला इथे येण्याची गरज काय, कशाला येतोयस इथे? मीच जर तुझ्या गावामध्ये येऊन राहिलेलो आहे, मीच जर तुझ्या प्रांतामध्ये येऊन राहिलेलो आहे, तर मग तुला इथे येण्याची गरज काय? मालोजी राजांच्या लक्षात आलं दत्तप्रभूंना नेमकं म्हणायचंय काय. पण दत्तप्रभूंनी ज्यावेळेला त्यांना सांगितलं मी तुझ्या प्रांतात येऊन राहिलोय, त्यावेळेला पहिला विचार जो मालोजी राजांच्या मनामध्ये आला तो स्वामी महाराजांचाच. स्वामी समर्थ महाराज हे प्रत्यक्ष देव आहे, देवाचा अवतार आहे, परब्रह्माचा अवतार आहे, याच्यावरती त्यांची पूर्णतः खात्री होती. ते स्वामी महाराजांना अगदी मनापासून भजत असत. पण जेव्हा इथे दत्तप्रभूंनी सांगितलं की मी तोच आहे, त्यावेळेला स्वामी महाराजांबद्दल त्यांची अशी आणि एक खात्री झाली की स्वामी समर्थ महाराज हे दत्त अवतार आहेत. आणि जेव्हा ते Akkalkot ला माघारी आले तेव्हा त्यांनी ही गोष्ट सर्वांना सांगितली आणि त्याच्यामुळे दत्तप्रभू आणि स्वामी महाराज एकच आहेत किंवा स्वामी महाराज हे दत्तप्रभूंचाच अवतार आहे या गोष्टीवरती शिक्कामोर्तब झालं. आणि तिथपासून स्वामी महाराजांना दत्तप्रभूंचा अवतार म्हणूनच ओळखलं गेलं ते आज मितीपर्यंत. आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी गुरुप्रतिपदेचा उत्सव त्या Akkalkot आतच साजरे करू लागले. त्यानंतर ते गाणगापूरला गेले नाहीत बरं का, पण त्याच्यानंतरची सुद्धा त्यांची जी पिढी आहे ती गुरुप्रतिपदेच्या दिवशी गाणगापूरला जात नसत. मालोजी राजांनी या गुरुप्रतिपदेच्या उत्सवासाठी सोहळ्यासाठी दीडशे रुपयांची नेमणूक केली, त्या काळात दीडशे रुपये. आणि तो एक स्वामी समर्थ महाराजांचा स्वतंत्र उत्सव म्हणून तो गणला गेला. मध्यंतरी माझं एक व्याख्यान होतं स्वामी समर्थ महाराजांचा स्वतंत्र उत्सव, तर त्याबद्दल मी बोलत असताना हे सांगितलेलं आहे, कारण अशा नोंदी आहेत स्वामी समर्थ महाराजांचा गुरुप्रतिपदा सोहळा. त्यानंतर भक्तमंडळी आज मिती तगायत स्वामी समर्थांचा हा गुरु प्रतिपदा सोहळा Akkalkot मध्ये साजरा होतो. भक्तमंडळी आता आपण जाऊया Akkalkot मध्ये स्वामी समर्थ महाराज या देहस्वरूपी हयात असताना, आज सुद्धा ते हयात आहेत बरं का, पण देह तेवढा त्यांनी ठेवलेला आहे, पण आपल्यासाठी त्यांना देह धारण करून यावं लागलं. आणि आपण दिलेली स्वामी समर्थ उपाधी ती त्यांनी मोठ्या प्रेमाने स्वीकारलेली, प्रत्यक्ष परब्रह्म ते. तर परब्रह्माचं हे स्वरूप Akkalkot मध्ये नांदत असताना गुरुप्रतिपदेच्या दिवशी जे काय घडलं त्या घटनांचं आपण थोडक्यामध्ये आज स्मरण करणार आहोत. भक्तमणे बुधवार पेठेच्या मठामध्ये श्री गुरुप्रतिपदेचा सोहळा चालला होता.
आणि अचानक या सर्व मंडळींच्या लक्षात आले की आपल्याकडे पाणी कमी आहे, आपल्याला पाणी भरपूर लागणार आहे आज, कारण लोक हातपाय धुवून आतमध्ये येणार, त्याच्यानंतर महाप्रसाद होणार, हात धुवायला वगैरे पाणी लागणार. तेव्हा महारुद्रराव देशपांडेंचे पुत्र केशवराव देशपांडे सुद्धा तिथे होते. त्या केशवराव देशपांड्यांनी तिथे उपस्थित असलेल्या दोन ब्राह्मणांना सांगितलं, चला आपण पाणी आणायला जाऊया. स्वामी महाराजांना जट सरकारांनी एक बैलगाडी दिली होती, तुम्हाला माहिती असेल. भली मोठी खिल्लाड्या बैलांची ती जोडी होती आणि भली मोठी ती बैलगाडी होती. त्या बैलगाडीमध्ये चोळप्पांच्या घरातून सगळी भांडी, मोठी मोठी भांडी सगळी भरण्यात आली आणि ते जंगमाच्या विहिरीवर गेले. बुधवार पेठेपासून काही अंतरावरती आज जिथे एस टी स्टँड आहे तिथे जरा थोडंसं पुढे आल्यावरती किंवा मल्लिकार्जुन मंदिराच्या समोर जंगमाचा मठ आणि जंगमाची मोठी विहीर होती. आज ती विहीर बुजवून टाकलेली आहे. आज ती विहीर तुम्हाला दिसत नाही. Akkalkot मध्ये काही अशी स्थानं आहेत आज ती नाही आहेत. जसं थोरली वेस आहे, त्याच्यानंतर धाकटी वेस आहे, त्याच पद्धतीने इथे असलेला जंगम मठ आणि त्याच्या त्याच्या बाहेर असलेली भली मोठी विहीर. तर बुधवार पेठेतल्या मठातून, म्हणजे बुधवार पेठेचा मठ म्हणजे आजचा समाधी मठ, या बुधवार पेठेच्या मठातून हे केशवराव देशपांडे दोन ब्राह्मणांना घेऊन सगळी मोठी मोठी भांडी घेऊन ते त्या विहिरीकडे गेले. विहिरीकडे सगळी भांडी ती पाण्याने भरली, मोठमोठी भांडी होती. आणि त्या माघारी येत असताना असं म्हणतात की बैलगाडीचा झूम जे आहे तो तुटलं. आता झूम हा शब्द तसा बघायला गेलं तर आज आपल्याला नवीन वाटतो, पण बैलगाडी झुंपणे मग आपण बोलतो झुंपणे, त्यामुळे बैलगाडीचा झूम म्हणजे त्या हातात असलेला दोरी असावी, ते सुंब जो बैलाच्या नाकातून आलेला असतो, जसा घोड्याचा लगाम असतो तसा बैलगाडीचा झूम असतो. तर तो अचानक तुटला का काहीतरी झालं आणि बैलगाडीतली सगळी भांडी धडाधड खाली पडली. आता या भांड्यांच्या खाली हे दोन्ही ब्राह्मण अडकले बरं का. त्यांच्या अंगावर सगळी मोठी मोठी भरलेली जडजड भांडी ती सगळी पडली त्यांच्या अंगावर. आता ती भांडी काढण्यातच काही वेळ जाणार होता. कशी बशी ती लोक सगळी काढत होते. केशवरावांचा जीव अगदी खालीवर झाला. आता करायचं काय? मोठमोठी जडजड भांडी ती. खूप लोकांनी तर असा विचार केला की आता त्या दोन्ही ब्राह्मण बहुतेक मरण पावले असतील, कारण जडजड भांडी त्यांच्या डोक्यावरती अंगावरती पडलेली, ती पण पाण्याने भरलेली. आता कसं काय होणार? काही वेळ तर ती भांडी उपसण्यातच गेली. ती भांडी काढली आणि त्याला ती दोन्ही ब्राह्मण तिथे अगदी शाबूत होते, त्यांना काहीही झालेलं नव्हतं, ते व्यवस्थित होते. अहो त्या पूर्वीच्या काळातली ती जडजड मोठी मोठी भांडी ती पण पाण्याने भरलेली, त्यांच्या डोक्यावरती त्यांच्या अंगावरती पडलेली. आज पण आपण जरी विचार केला तरी आपल्याला नवल वाट कसे काय ते जिवंत राहिले असते, पण ते जिवंत होते. तिथे उपस्थित असलेले किंवा ज्यांच्या ज्यांच्या कानावर या घटनेचे आलेले त्यांनी सर्वांनी असा विचार केलेला की ते दोन ब्राह्मण बहुतेक मेलेच असावेत. ज्याला ही सगळी मंडळी स्वामी महाराजांकडे आली आणि महाराजांना ते सगळं ज्याला सांगितलं त्याला महाराज फक्त हसले. लोक त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत होते, लोक हात जोडून त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत होते. महाराजांचा चेहरा अगदी प्रसन्न होता. त्या दोन ब्राह्मणांचा तर अक्षरशः थरकाप उडालेला, मरणाच्या दाढेतून बाहेर आले होते ते. ते तर महाराजांकडे हात जोडून अशा पद्धतीने उभे होते जसं काय महाराजांना आता काय बोलायचं त्यांच्या लक्षात आलेलं. त्यांच्या लक्षात आलेलं आपण महाराजांच्या सेवेत आहोत आणि जे श्री स्वामी महाराजांच्या सेवेस लागले आहेत त्यांचं रक्षण स्वतः श्री स्वामी महाराज करतायत. हे त्यांनी जेव्हा बोलून दाखवलं सगळ्यांना तेव्हा स्वामी महाराजांचा जय जयकार झाला. तेवढ्यात महाराज म्हणाले आता पुढच्या कामाला लागा, चला खूप झालं, कोण मेला नाही ना, चांगले व्यवस्थित आहात ना सर्व, मग आता सोहळा आपण साजरा करूया. काही वेळाने पुन्हा पाणी आणण्यात आलं आणि सोहळा धूमधडाक्यामध्ये आनंदात सर्वांनी साजरा केला. भक्त म्हणजे Akkalkot हे गाव तसं बघायला गेलं तर दुष्काळग्रस्त गाव आहे. तिथे आज पण असा व्यवस्थित पाऊस पडत नाही, त्यामुळे शेती वगैरे त्यांची वेगळ्याच पद्धतीची होत असते, त्याला पाणी कमी लागतं, ते धान्य ते पिकवत असतात. असंच एके दिवशी गुरुप्रतिपदेच्याच दिवशी याच बुधवार पेठेच्या मठामध्ये हा सोहळा साजरा होत होता आणि असंच काहीच म्हणजे पाण्याचा अभाव होता, त्यामुळे आता पाणी आणावं लागणार. सगळेजण मोठी खबरदारी घेऊन त्या जंगमाच्या विहिरीकडे गेले आणि आता पाणी घ्यायचं तिथून आतमध्ये बघितलं तर आतमध्ये बघितलं तर विहीर साफ सुकलेली होती, पाणीच नव्हतं त्या विहिरीमध्ये, तर पाणी मिळणार कुठून आपल्याला. ही सर्व मंडळी स्वामी महाराजांकडे आली आणि महाराजांना सांगितलं, महाराज आज आपल्याला पाणी तर पाहिजे, सोहळा आपला उत्सव आहे म्हणजे पाणी तर लागणार, पण त्या जंगमाच्या विहिरीवर आम्ही गेलो तर तिथे एक थेंब पाण्याचा नाही, विहीर अगदी कोरडी पडलेली आहे. आता पाण्याचं काय, पाणी कुठून आणणार आहे, पाण्याशिवाय आपला उत्सव साजरा होणार नाही, पाणी तर पाहिजेच पाहिजे. स्वामी महाराजांनी या सर्व मंडळींना वेड्यात काढलं, अरे असं कधी होऊ शकतं का, चला माझ्या बरोबर मी तुम्हाला पाणी दाखवतो. महाराज त्या विहिरीपाशी आले, त्या विहिरीवर उभे राहिले. त्या विहिरीमध्ये सर्वांच्या समोर महाराजांनी लघुशंका केली. सर्वांच्या मनामध्ये एक मोठा प्रश्न पडला, पाणी नाही म्हणून महाराजांना आपण सांगितलं, महाराजांनी आपल्याला इथे पाणी दाखवण्यासाठी आणलंय आणि हे काय महाराज करतायत. महाराज उतरले खालती, पण त्यांना तिथेच सोडून ते पुन्हा ते या बुधवार पेठेतल्या मठामध्ये आले आणि शांत बसले. हे लोक आपसात बोलू लागले, काय झालं का, असं काय झालं, म्हणजे महाराजांनी आपल्याला इथे पाणी दाखवायला आणलेलं होतं आणि ते पाणी वगैरे दाखवण्याचं ते लांब राहिलं, ते या विहिरीत लघुशंका करून तिथून निघून गेले.
आता पाणी कुठून येणार? आपसामध्ये हे सगळे बोलत होते, तोच त्या सर्वांच्या कानावरती पाण्याचा पाझराचा आवाज आला. पाण्याचा पाझर सुटल्याचा आवाज येतो ना पाण्याचा, त्या पद्धतीचा आवाज आला. हा पाण्याचा आवाज येतो कुठून? म्हणून त्यांनी त्या विहिरीमध्ये डोकावलं तर त्या विहिरीच्या सर्व दिशेने आतून पाण्याचा पाझर फुटलेला. काही वेळातच विहीर अगदी भरून तुडुंब झाली. सगळ्यांनी स्वामी महाराजांचा जय जयकार केला. आता त्यांच्या लक्षात आलेलं की महाराजांनी लघुशंका करण्यामागचं कारण काय. या विहिरीमध्ये स्वामी महाराजांनी पाणी आणलेलं. सर्वांनी जेवढं पाहिजे तेवढं पाणी तिथून भरलं. ते पुन्हा माघारी या बुधवार पेठेच्या मठामध्ये आले आणि त्या वर्षी सुद्धा उत्सव धूमधडाक्यामध्ये जोराने साजरा झाला. कुठच्याही पद्धतीची कमतरता स्वामी महाराजांच्या सानिध्यामध्ये कुठच्याच सोहळ्यामध्ये सोहळ्यामध्ये कधीच झाली नाही. पण तरी पण कधी कधी अशा गोष्टी आपण आपण ऐकतो, अशा गोष्टींचं आपण जेव्हा स्मरण करतो, अशा घटनांचं जेव्हा आपण स्मरण करतो, महाराज असताना कसलीच कमी नसते, कसलीच. अगदी कमतरता आपल्याला जरी भासली तरी महाराज त्याच्यावरती काय ना काय करतात. सर्वांनी स्वामी महाराजांचा जय जयकार केला. अशी आहेत महाराज. भक्त म्हणजे आणखीन एका गुरुप्रतिपदेच्या सोहळ्याचं आपण स्मरण करूया. गुरुप्रतिपदा म्हटली की बाहेरगावची माणसं सुद्धा खूप यायची बरं का. लांब लांबची मंडळी यायची स्वामी महाराजांचा सोहळा साजरा करण्यासाठी. आणि खुद्द तिथे Akkalkot चे मालोजी राजे सुद्धा असायचे. मालोजी राजेने सुद्धा काही कुठे कुठलीच वस्तू कमी पडू दिली नाही, कुठलीच गोष्ट कमी पडू दिली नाही. महाराज स्वतः तिथे हजर असताना मालोजी राजे सुद्धा त्यांच्या बरोबरीने असायचे. उत्सव म्हटला का जसं पाणी तसं दूध पण आलं, पण त्याला दुधाची खूप कमतरता होती. म्हणून मल्लू नावाच्या एका गवळ्याला बोलावून दुधाची ऑर्डर दिली. भक्त म्हणजे दुधाची कमतरता असल्यामुळे या मल्लू गवळ्याने नेहमीचा जो काय भाव चालला होता त्याच्या दुप्पट दुधाचा भाव घेतला. मालोजी राजे म्हणाले काही हरकत नाही, दूध पाहिजे आपल्याला, त्यामुळे दूध येऊ द्या. भरपूर दूध मागवलं गेलं. त्या मल्लू गवळीकडे जवळजवळ पंधरा सोळा म्हशी होत्या, त्यामुळे दूध भरपूर मागवलं गेलं. मल्लू गवळ्यांनी जसं काय दुधाचे हांडे आणून दिले आणि जेव्हा या लोकांच्या लक्षात आलं की त्या दुधामध्ये मल्लू गवळ्यांनी पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यामुळे दूध सगळंच नासलेलं आहे. भक्त म्हणजे ही बाब जेव्हा त्यांनी स्वामी महाराजांच्या कानावर घातली तेव्हा महाराजांचा चेहरा काहीसा रौद्र झाला. महाराजांना राग आला होता. महाराज फक्त एवढंच म्हणाले, असं काय? आणि त्याच वेळेला मल्लू गवळ्याच्या गोठ्यामध्ये एकही म्हैस मल्लू गवळ्याला दूध काढू देत नव्हती, हात लावून देत नव्हती. आणि हे जेव्हा मल्लू गवळ्याने ते बारकाईने बघितलं, ज्या काय तेरा चौदा म्हशी किंवा पंधरा म्हशी त्यांच्याकडे होत्या, तेव्हा त्या सगळ्या म्हशींच्या स्तनातून रक्त वाहत होतं.
रक्ताचे थेंब पडत होते. जिथून दूध यायला पाहिजे तिथे रक्त येत होतं. तो खूप घाबरला. सगळे उपचार करून बघितले पण रक्त काय थांबेना. म्हशी हात लावून सुद्धा देत नव्हत्या त्याला. नेहमी ज्या म्हशींचा तो दूध मोठ्या प्रेमाने काढायचा त्या म्हशी त्याला जवळ सुद्धा येऊन देत नव्हत्या. कपाळात हात लावून बसला तो. हे काय झालं काय, एवढं मोठं संकट. आणि तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आज गुरुप्रतिपदा, स्वामी महाराजांच्या सोहळ्यासाठी आपण भरपूर दूध नेऊन तिथे दिलेलं आहे आणि त्या सगळ्या दुधामध्ये आपण जास्ती पैसे घेऊन सुद्धा त्याच्यात आपण पाणी मिसळलेलं आहे. तेव्हा महाराजांची माफी मागितल्याशिवाय काही आपण याच्यातून आपल्याला बाहेर येणं शक्यच नाही. तो लगबगीने स्वामी महाराजांकडे आला. स्वामी महाराजांच्या पायावरती लोळू लागला, कान उपटू लागला, अगदी स्वतःच्या तोंडात मारून घेऊ लागला. महाराज, मी तुमच्याशी बेईमानी केलेली आहे, प्रत्यक्ष परब्रह्माशी मी बेईमानी केलेली आहे. काय मला दुर्बुद्धी सुचली, मला काय आता त्याच्याबद्दल कळतच नाहीये, पण तुम्ही परमात्मा आहात, माझी चूक पोटात घ्या आणि मला क्षमा करा. याच्या पुढे मी असं कुठच्याही पद्धतीने कधीच काही करणार नाही पाप. मी सन्मार्ग स्वीकारेन. मी कुठच्याही पद्धतीचं आता एक वेडवाकडं काम करणार नाही. त्यावेळेला मला क्षमा करा. मल्लू गवळ्याचा तो पश्चाताप बघून स्वामी महाराज दयाघन होते हो. स्वामी महाराजांना दया आली. त्यांना कुठेतरी खात्री पटलेली की खरोखर याला पश्चाताप झालेला आहे, आपल्याला जे काय तो सांगतोय मनापासून सांगतोय, तो याच्या पुढे कुठच्याही पद्धतीचं असं काळकृत्य करणार नाही. ही जेव्हा महाराजांना खात्री झाली तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, अरे काही होत नाही, जा तू, जा इथून, तुझ्या म्हशींकडे जा, काही नाही होणार. एवढं ऐकल्यावरती त्याच्या जीवात जीव आला. स्वामी महाराजांनी आपल्याला क्षमा केलाय हे त्याला कळताच त्याला परमोच्च आनंद झाला. मग महाराजांचा जय जयकार करू लागला तिथल्या तिथे. पुन्हा महाराज म्हणाले, बाबा जा, जा तुझ्या म्हशींकडे जा. आणि तेव्हा तो पुन्हा त्यांच्या त्या गोठ्यामध्ये म्हशींकडे गेला असताना सगळ्या म्हशी त्याला जवळ येऊन देऊ लागल्या. त्यांच्या स्तनातून दूध निघू लागलं. महाराजांनी आपल्याला क्षमा केले हे तो आयुष्यभर कधीच विसरला नाही. आणि रोज अगदी डेली ह्या गुरुप्रतिपदेच्या दिवसापासून रोज अगदी दुसऱ्या दिवशीपासून हा मल्लू गवळी सव्वाशेर दूध स्वामी महाराजांच्या पूजेसाठी नेऊन देत असत. अगदी वर्षभर तीनशे पासष्ट दिवस रोज सकाळी उठल्यावरती पहिली धार जी असेल ते सव्वाशेर दूध तो स्वामी महाराजांचे काढून वेगळं ठेवायचा. आणि लगबगनी स्वामी महाराजांसाठी, स्वामी महाराजांच्या पूजेसाठी, स्वामी महाराजांच्या अभिषेकासाठी, स्वामी महाराजांच्या पादुकाच्या पूजनासाठी सव्वाशेर दूध आणून तो पोचतं करायचा. भल्या पहाटे तो यायचा, जिथे महाराज असतील तिथे त्यांची पूजा अर्चा चालायची पहाटेची. ती पूजा अर्चेला सुरुवात होण्या अगोदर मल्लू गवळी तिथे येऊन ते दूध पोचतं करायचा. त्याने हे कार्य, ही सेवा आयुष्यभर केली. तो महाराजांचा अगदी निस्सीम भक्त बनला.
स्वामी महाराजांच्या प्रातःकाळच्या त्या पूजेसाठी या मल्लू गवळीचं दूध वापरलं जात असत. या मल्लू गवळीचं पण केवढं मोठं नशीब बघा. भक्तमंडळी, तुर्तास तरी या चार घटनांचे स्मरण करून आपण इथेच थांबूया. गुरुप्रतिपदेच्या दिवशी प्रत्यक्ष महाराज देहस्वरूपी आहेत असताना काय घडलं त्याचे हे चार प्रसंग आहेत. सांगायला गेलो तर आणखीन सुद्धा खूप काय मिळेल, पण तुर्तास इथेच थांबूया. स्वामी महाराजांचं स्मरण करूया. गुरुप्रतिपदेच्या दिवशी नरसिंह सरस्वती महाराजांचं सुद्धा स्मरण करूया आणि हात जोडून आणि हात जोडून अगदी मनसोक्तपणे म्हणूया, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.